भावांनो, आपण आता निघालेलो आहे कामावरती. हा आपला ब्लॉगचा तिसरा दिवस आहे. तर जाऊया. आज आपण आपल्या मित्राची गाडी घेतलेली आहे. आपली गाडी जरा लागणार होते घरात, त्यामुळे आपण आपली गाडी घेतलेली नाहीये. तर चला, आपल्याला आपण सकाळी नाश्ता नव्हता केला म्हणून आपण आता इथे वडापाव खात आहे. हे बघू शकता, खेराडा वांगीमध्ये आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही. माणसांचं आपलं रोजचं डेलीचं रुटीन. खेराडा वांगीच्या पुढे आल्यावर आपल्याला हा तलाव लागतो. किती मस्त वातावरण आहे हे बघू शकता. इथं झाडे आहेत जरा. ऊस किती मस्त आहे हे बघू शकता. आणि इथंच हे हॉटेल आहे बघा, मस्त आहे. कामावर आलेलो आहे, चला बघूया. बघू शकता काल आपण ते होलं मारले ते एवढं डबरा झालेला आहे. बघू शकता आपण कपडे बिपडे बदलून घेतलेले आहे. आपण ट्रॅक्टर हे लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. सामान सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण जाऊ शकतो, आपण जाऊया आता खाली. बघू शकता आपण सगळं जोडून घेऊन चालू करत आहोत. हे बघू शकता. आपण काल होलं मारलेलं एवढा खाली गेलेला आहे ते. ही मशीन अजून काही चालू केलेली नाहीये. बघू शकता आपलं सगळं वायरिंग झालेलं आहे. ते तुम्ही घ्या, पाहून घ्या. हे पूर्ण आपलं वायरिंग झालेलं आहे. हे आपण काल उडवलेलं एवढं खाली गेलेलं आहे. इथं आपण मध्ये जोडलेलं आहे. आता आपण हे उडवायचं आहे. तर हे घ्या, तुम्ही बघू शकता. तर आता आपलं काम झालेलं आहे सगळं. आपण आजच्या दिवसातलं काम केलेलं आहे. आता आपण घरी जाऊ निघालेलो आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.